नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज हवामान अपडेट कोणत्या पद्धतीने कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस चांगला जोरदार व मध्यम स्वरूपाचा राहणार आहे त्या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर चला सुरू करूया माहिती. सातारा, वडूज, कराड या भागामध्ये जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा दिसून येत आहे. त्यासोबतच पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, पंढरपूरमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो, पण सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, उदगीर, काजी, जामखेड, करमाळा, इंदापूर या भागामध्ये चांगला ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारपर्यंत पडू शकतो. त्यानंतर जामखेड झालं, अहमदनगर झालं, खेड झालं, जुन्नर झालं या भागामध्ये चांगला जोरदार तसे मध्यम स्वरूपाचा पावसाचे आगमन होऊ शकते. त्यासोबतच इकडं बघितलं असता जालना, छत्रपती संभाजीनगर, चिखली, कन्नड, सिल्लोड या भागामध्ये देखील पावसाचे चांगलेच जोरदार हे आगमन होत आहे. त्यानंतर खामगाव, अकोट, अचलपूर, अकोला इथे पावसाचा भाग हा कमी असून तुरळक ठिकाणी पाऊस हा पडू शकतो, पण अकोट, अचलपूर या भागामध्ये जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा दिसत आहे. इकडं पूर्व विदर्भाकडे बघितलं असता अमरावती, आर्वी, वर्धा, नागपूर ते भंडारा या भागामध्ये उमरेड झालं. इकडं गडचिरोली, चंद्रपूरमध्ये उघाड आहे. त्यानंतर गडचिरोलीकडे पावसाची शक्यता दिसत आहे. त्यासोबतच इकडं आसिफाबाद, भामरागड, कापसी यासोबतच इकडं बघितलं असता भंडाराकडे पावसाची परिस्थिती अधिक दिसत आहे. नागपूर येथे तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो, पण पावसाचा तेवढा काही अंदाज दिसत नाही. गोंदियाकडे मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दिसत आहे. त्यासोबतच इकडे छिंदलवाडा यासोबतच इकडे अचलपूर झालं, अकोट झालं, खामगाव झालं, चिखली झालं, लोणार झालं, जालना झालं, सिल्लोड, जालना, सिल्लोड, कन्नड, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, वैजापूर या भागात पैठण जोरदार मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज हा दिसत आहे. तर मित्रांनो, या अंदाज यामध्ये आपल्या जिल्ह्यात कोणत्या पद्धतीत पाऊस पडला त्यासोबतच आपण कमेंटमध्ये सुद्धा इथं सांगू शकता. धन्यवाद.